सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ viral होत असतात. अनेक जण व्हिडिओच्या माध्यमातून आपली कला सादर करत असतात. सध्या अशाच एका तरुणाचा व्हिडिओ चांगला चर्चेत आहे. या व्हिडिओमध्ये तरुणानं भर रस्त्यावर अप्रतिम डान्स केला. त्याचा डान्स पाहून तुम्हीही त्याचे चाहते व्हाल. भारतात कला आणि कलाकारांची काहीही कमतरता नाही. अनेक जण आवडीनं रस्त्यावर कला सादर करतात. रस्त्यावरचे हे कलाकार रस्त्यावर कला सादर करून पैसे कमवतात. तुम्ही अनेकदा असे कलाकार बघितले असतील. असाच एक तरुण रस्त्यावर भन्नाट डान्स करताना दिसतोय. त्याचा डान्स कुणालाही आवडेल. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक तरुण खूप सुंदर डान्स करतोय. थंडीचे दिवस असल्यामुळे त्याने अंगावर स्वेटर घातलेला आहे. तो इतका सुंदर डान्स करतोय की तुम्हाला हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघावासा वाटू शकतो. त्याच्या डान्स स्टेप्स आणि चेहऱ्यावरील स्मितहास्य पाहून तुम्हीही थक्क व्हाल. हा व्हिडिओ नवी दिल्ली येथील एका रस्त्यावरील आहे. व्हिडिओवर या ठिकाणचं नाव लिहिलंय. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी त्याचं कौतुक केलेलं आहे. गौतम अंडरस्कोर पासवान टेन या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये असं लिहिलंय की कला. हे अकाउंट या तरुणाचं असून या तरुणाचं नाव गौतम पासवान आहे. तो एक उत्तम डान्सर असून रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी डान्स सादर करतो. त्याच्या या अकाउंटवरून त्यानं अनेक डान्सचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. युजर्सनी त्याच्या प्रत्येक व्हिडिओवर भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. सुरुवातीला नेटकऱ्यांना वाटलं की हा कोणता रस्त्यावरील भीक मागून खाणारा व्यक्ती आहे असं लोकांचा गैरसमज झाला होता. मात्र ज्यावेळी त्याची ओळख पटली त्यावेळी लोकांनी अक्षरशः त्याचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे.